मॉर्निंग फ्रेंड्स माय नेम इज खुशी चला इंग्रजी शिकूया या अंतर्गत माझी मैत्रीण शीतल आणि स्वाती अठरावं कॉन्व्हर्सेशन सादर करत आहे मे आय कम इन मॅम यस प्लीज कम इन मे आय हॅव अ पेन प्लीज मॅम यस यस हिअर यू आर कॅन कॅन यू प्ले विथ युअर टॉय मॅम यस आय कॅन यस यू कॅन प्ले विथ माय टॉय

May I have a pen, please? Yes, here you are. Uh, can I play with your toy? Yes, you can play with my toy. Uh, may I have a book, please? Yes, here is book. Uh, can you help me? Yes, I can help you. May I go to the toilet? Yes, you may go to the toilet. Thank, Thank you. Thank you.